रामकृष्ण हरी मंडळी, मी Santosh Jaybhaye. आज मी आलेलो आहे संत वामनभाऊ संत भगवान बाबा सेवा प्रतिष्ठान, कामोठे, नवी मुंबई येथे. आज येथे भक्तिभावाने अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होत आहे. 5 दिवस अखंड चालणारा हा नामस्मरणाचा सोहळा सर्व भक्तांसाठी आनंद आणि शांती घेऊन येतो. तुम्ही पुढे पाहू शकता की नक्की हा सप्ताह 5 दिवस कसा पार पाडला जातो. ह्या धावपळीच्या जीवनातही खरंच लोक किती आनंदाने साजरा करतात हा अखंड हरिनाम सप्ताह. म्हणतात ना की मुंबईचे जीवन हे खूप धावपळीचे आहे, पण पुढे बघा कसा वेळात वेळ काढून हा सप्ताह साजरा केला जातो. मंडळाचे हे 11वे वर्ष आहे आणि हे 11 वर्षामध्ये 5 दिवसामध्ये 5 महाराजांच्या कीर्तन सेवा असतात. मंडळाबद्दल आणि ह्या सप्ताहाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ येथील कार्यकर्त्यांकडून.
या कामोठे परिसरामध्ये संत वामनभाऊ संत भगवान बाबा सेवा प्रतिष्ठान कामोठे या मंडळाने 2016 साली पहिला या ठिकाणी पुण्यतिथीचा कार्यक्रम संत वामनभाऊ भगवान बाबा यांचा संयुक्त पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात केला. ज्या वेळेला सुरुवात केला त्यावेळेला कामोठेमधील 100 ते 150 लोक यामध्ये सहभागी झाले, परंतु आज त्याच एका वृक्षाचं वटवृक्ष झालं. आज जवळपास या ठिकाणी कीर्तनाला, हरिकीर्तनाला सायंकाळी 3 ते 4 हजार पब्लिक या ठिकाणी उपस्थित असतं. आणि त्यानंतर सुरुवात 3 दिवसाच्या कार्यक्रमापासून झाली. आता हा पुण्यतिथीचा कार्यक्रम दरवर्षी 5 दिवसाचा या ठिकाणी साजरा केला जातो. यामध्ये सकाळी काकडा आरती असते, नंतर ज्ञानेश्वरी पारायण असते, नंतर दुपारी भजन असते, प्रवचन, हरिपाठ आणि संध्याकाळी हरिकीर्तन असा हा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी सर्व मंडळाने आयोजित केलेलं आहे. तसेच दुपारी या ठिकाणी प्रसाद असतो, सायंकाळी या ठिकाणी सर्वांसाठी प्रसाद ठेवला जातो. काल हा कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि येत्या बुधवारी कार्यक्रमाची सांगता होईल. त्या दिवशी हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले यांचे काल्याचे कीर्तन होईल आणि त्यानंतर सर्वांसाठी दुपारी 1 वाजता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ज्या संत वामनभाऊ भगवान बाबांनी या समाजाला एक चांगली दिशा दाखवलेली आहे. भगवान बाबांनी सांगितलेलं आहे की जमीन विका पण मुलांना शिकवा.
तेच त्यांचा बोध घेऊन हा समाज पुढे चाललेला आहे. आज कित्येक क्षेत्रामध्ये या समाजातील मुलं मुली उच्च स्थानावर विराजमान आहेत आणि सर्व एकमेकांना सहकार्य करून त्यांची प्रगती चालू आहे. यामध्ये कार्यक्रम करण्याच्या पाठीमागे संतांचं नावही निघतं आहे आणि सर्व मंडळींची एकमेकांबरोबर ओळख होते. कोणालाही काही अडचण असेल तर कधी एक दुसरे एकमेकांच्या साथीला उपस्थित राहतात आणि एकमेकांना सहकार्य करतात. त्यामधून कोणाचा काही हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा काही शिक्षणाचा काही प्रॉब्लेम असेल, त्यामध्ये एकमेकांच्या मदतीला धावतात आणि त्यामुळे खरंच ज्यांच्यावर प्रॉब्लेम झालेला आहे ज्यांच्या बरोबर, त्यामधून त्यांची सुखरूप अशी सुटका होते. तेच या ठिकाणी वामनभाऊ आणि भगवान बाबांचे जे बोध आहेत, त्यांनी जे शिकवलेलं आहे ती शिकवण घेऊन हा समाज पुढे चाललेला आहे. अशीच प्रगती करत राहील. हे 11वं वर्ष चालू आहे. पुढच्या वर्षी 12 वर्षे म्हणजे एक तप पूर्ण होत आहे. पुढच्या वर्षी याहीपेक्षा असा भव्यदिव्य असा कार्यक्रम करण्याचं या ठिकाणी मंडळानं ठरवलेलं आहे आणि नक्कीच पुढच्या वर्षी मोठा असा भव्यदिव्य संयुक्त पुण्यतिथीचा अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा साजरा होईल. त्याचेही सर्वांना निमंत्रण देण्यात येईल आणि त्याची आत्तापासूनच सर्व मंडळाने तयारी सुरू केलेली आहे. धन्यवाद. रामकृष्ण. पंढरीनाथ भगवान की जय. संत वामनभाऊ महाराज की जय. संत भगवान बाबा महाराज की जय. गोविंद बाबा की जय.
कर्म जेथे नाही ते मी झालो.
तुझे पोटूने परी आज्ञा तुझे वाचून ज्ञान नाही प्रभू.
का जे दृश्य सेनासी ते तुझे द्वैता ते ग्रासी जे एक परी
जयाची आशा तुझे ते भेटली सर्व भेटे आपणासी.
तू तू गुरु लिखस माझे जे एकलेपणाचे वृषे जया लागी ओलांडे जया द्वैत बोधो.
आपणाचे.
थोडं मध्ये पॉज करून मग ते या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये सकाळी सर्वांसाठी या ठिकाणी नाश्ता आणि चहाची व्यवस्था केलेली असते. दुपारी सर्वांना या ठिकाणी प्रसाद म्हणून सर्वांना जेवण या ठिकाणी दिलं जातं आणि संध्याकाळी सर्वांसाठी जे कीर्तनाला हरिकीर्तनाला जे आलेले सर्व भक्तगण आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी प्रसादाचा लाभ दिलेला असतो. असं या मंडळाचं नियोजन आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही पाहू शकता संत वामनभाऊ आणि संत भगवान बाबा पुण्यतिथी सोहळा 2026 मध्ये आहोत आपण. तुम्ही पाहताय की इथे सगळ्या आपल्या भगिनी बसलेल्या आहेत. या पहिलाच सप्ताह नाही आहे आपल्या, ह्या सप्ताहाला तब्बल 11 वर्ष पूर्ण होतील. आपल्या या सप्त्यामध्ये बायका सकाळी 7 वाजल्यापासून येतात, ते संध्याकाळी रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत राहतात आणि शेवटच्या दिवशी अक्षरशः या रात्री 3 वाजेपर्यंत थांबतात आणि सकाळी 7 वाजता येऊन इथे थांबतात.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पर्वताप्रमाणे नाही जाशी भक्तीचे पतिता अनंत वाचाळ बरळते बरळते ज्ञानदेवा प्रमाण महावीरा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, संगते मनोमार्ग रामकृष्ण वाचा व्हावा एक तत्व नाम साधिती साधन रामामृत गोडी वैष्णवाला उच्चार प्रल्हाद ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, विष्णू जप व्यर्थ त्याचे दोन्ही करंटाने तवाचे एकाचे धारणे गुरुविना ज्ञान. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, वा वा वा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण हरी. वा, वा, वा. हला, हला, हला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. टाळी, टाळी वाजवा. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
म्हणतात ना, नामात शक्ती असते, नामात समाधान असते. बघा ही मंडळी किती मग्न होऊन हरिपाठाचा आनंद घेत आहेत. खरंच खूप मन प्रसन्न होतं हे दृश्य पाहून.
वा वा, एक साथ एक साथ शूटिंग चालू आहे. वा. हा, हसवा हसवा. बसूनच पावल्या खेळा आता उद्या. लगी लगी. हा, वा वा. जय
भोजना मागती तोप पावसेरा पडिला विसर स्वप्न माझे.
काळे काळे उभजलांतराय म्हणून काय दोरा झाले.
राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खुन मालिकेचे.
बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी.
माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार
पावल्या खेळा, पावल्या.
तुका म्हणे.
वाटे जाता गंगा स्नाना मस्तके ज्ञाना ठेविला.
माझी मनेचा जाणून भाव तो करे उपाव गुरु राहो.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, तेणे नव्हे गुंफा कोठे काही.
जाती पुढे उतरले पार हा भवसागर साधू संत.
जगाशी आवडी उतार सांगडी.
तुका म्हणे संते दाविला तारो कृपेचा सागरो पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, तेणे नव्हे गुंफा
घालून भार राहिलो निशंके मिरविले संती विठोबासी. जाती कारस चरण सागिरे राहिले बिवरे तेरे.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गोपार कुमाई, पार कुमाई.
कशासाठी साजरी करायची? अरे एवढा मोठा 50-50 लाखाचा खर्चा नवी मुंबई सारख्या ठिकाणी कामोठ्यामध्ये करायचा, मजा करण्यासाठी करायचा नाही. अरे सप्ताह करायचा तर आपल्या गावातल्या तरुण पोरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे म्हणून करायचा. म्हणून मी म्हणतो, ज्या दिवशी गावातले तरुण पोरं सुधारतील, व्यसन सोडतील, त्या दिवशी तुम्हाला भगवान बाबा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या बांधवाला माझी विनंती आहे, तरुण पोरं तुम्हाला जीवनामध्ये सार्थक करायचं असेल तर दोन गोष्टीपासून दूर राहा. पहिली गोष्ट म्हणजे व्यसनापासून दूर राहा, दुसरी गोष्ट म्हणजे प्रेमापासून दूर राहा. तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा कीर्तन झाल्याच्या नंतर कोणत्या पोरांना, तरुण पोरांना व्यसन तोडायचं असेल त्याच्यासाठी माझी एक विनंती आहे, दादा, दारू गांजा मदिरा पिऊन जीवनाची बर्बादी करण्यापेक्षा तुम्ही ते व्यसन सोडून द्या. भगवान बाबाचा एवढा मोठा कामोठ्या सप्ताह चालतोय ना, आपल्या खिशामध्ये एक एक व्यसन आहे. कोणी तंबाखू काढा, कोणी सुपारी काढा, भगवान बाबाच्या प्रतिमेपुढे जा ठेवा आणि भगवान बाबाची शपथ घ्या, भगवान बाबा जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत व्यसनाला हात लावणार नाही. त्या दिवशी भगवान बाबाची खरी पुण्यतिथी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. आज ही काळाची गरज आहे. भाग्यवान तुमचं कामोठे गाव आहे की गावामध्ये कोणत्या तरुण पोराला, कोणत्या माणसाला कुठलं कशाचं व्यसन नाही. या गावात कोणी तंबाखू खात नाही, कोणी गुटखा खात नाही, कोणी 90 मारित नाही, कोणी फुल 90 मारित नाही, कोणाला कायच या ठिकाणी व्यसन नाही. कमिटीने सांगितलं, महाराज आम्ही भाग्यवान आहे. तर खरं सांगू, मी इथं आल्यावर असं वाटलं इथं कोणालाच व्यसन नाही. महिला म्हणजे खोटं बोलत नाही, सिद्ध करून दाखवतोय, तुमच्या पुढे सिद्ध करतोय. कामोठेकर मला सांगा, इथं कोणाला दारू गांजा
सप्ताहाच्या चौथ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता पूर्ण कामोठे शहरामध्ये दिंडी निघते, म्हणजे पालखी असते, पालखी मिरवणूक काढतात. सप्ताहाच्या पाचव्या दिवशी काल्याच्या कीर्तनाची सेवा चालू आहे.
तुकाराम स्वामी सद्गुरुधाम सच्चिदानंद मूर्ती आय
काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद वाटप होते. अशा प्रकारे अखंड हरिनाम सप्ताहाचा दरवर्षी कार्यक्रम हा खूप आनंदात साजरा होतो. खरंच अखंड हरिनाम सप्ताह हा फक्त कार्यक्रम नाही, तो एक भक्तीचा अनुभव आहे. इथे खूप शांती मिळते आणि मन प्रसन्न होते. तर तुम्हीही तुमच्या जवळच्या अखंड हरिनाम सप्ताहाला भेट द्या व तुम्हीही ह्या शांतीचा, मन प्रसन्न करणारा अनुभव घ्या. रामकृष्ण हरी मंडळी.
आणि पंगत उठल्याशिवाय कुणी परत बसूही नका.